नमस्कार मित्रांनो, Manisha kurve या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर की आज आहे माझ्या सासू सासऱ्यांची लग्नाची ॲनिव्हर्सरी, तर त्याची मला तयारी करायची आहे. तर सकाळच्या सकाळपासूनची स्पेशल तयारी करावी लागेल. नाश्त्याला काय बनवायचं, जेवणामध्ये काय बनवायचं याचा मेनू मी ठरवून ठेवलेला आहे. आणि आणि संध्याकाळी कसं स्पेशल त्यांची ॲनिव्हर्सरी करायची ते पण मी ठरवून ठेवलेलं आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं बघायला मिळेल. आणि हो, प्लीज चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि माझ्या चुलबुल आयांश आता उठायचंच आहे, आता तो झोपलेला आहे. मी मस्त छान फ्रेश वगैरे झाली आणि खाली आली, जरा वॉकिंग करत आहे. सकाळी उठल्या उठल्या फिरायला पण पाहिजे की नाही, सेहतसाठी चांगलं असते, म्हणून मस्त फिरत आहे थोडी. खूप सारी जागा आहे बघा फिरायसाठी छान. इथे एक मोकळी साईडला म्हणजे कंपाऊंड वॉल आहे, कंपाऊंड वॉलच्या इकडे खूप सारी जागा वाचलेली होती. तर ही मातीचीच होती, मग ती त्यावर छुरी टाकलेली होती, गिट्टी म्हणतात ते. आता छान आम्ही इथे गट्टू लावून घेतलेले आहे. मस्त बघा, वातावरण पण खूप सुंदर आहे. ज्या कलरची मी आज कुर्ती घातलेली आहे त्याच कलरचा रोज उगवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. बघा खूप छान तीन तीन रोज आहेत. गुलाबाचे तर खूप सारे झाडं आहेत, पण यालाच भरपूर गुलाब लागतात, बाकीचे तर. चला तर मग आता आलेली आहे मी आपल्या किचनमध्ये. बघा आमचं किचन. किचनमध्ये आल्या आल्या आता मी किचनमध्ये आल्याबरोबर एक आयडिया सुचली की का बरं ना आपण रव्याचे अप्पे करूया, कारण की दही पण आहे, रवा पण आहे आणि ते लागतात पण खूप छान. तर चला मग वेळ कशाला घालवूया, बनवूया आपण झटपट बनणारे रव्याचे अप्पे.
तर चला आपण करूया रव्याचे अप्पे. आता मी इथे रवा घेतलेला आहे. हे इथे मी तीन वाट्या रवा रवा घेतलेला आहे आणि दोन वाटी दही घेतलेला आहे, कारण आंबट अप्पे छान वाटतात म्हणून मी चार जणांसाठी अप्पे करत आहे. तर आपल्याला इथे रवा पाण्याने आणि दह्याने मिक्स करून घ्यायचा आहे. त्याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ ठेवू नका, जरा घट्टच ठेवा, कारण की तो फुलला की त्याच्यानंतर मग आपण तिथे पाणी टाकू शकतो. त्याच्यासाठी कोथिंबीर, टमाटर, कांदे आणि तुम्हाला टाकायचे असेल तर गाजर वगैरे पण तुम्ही घालू शकता, पण मी नाही टाकलेलं आहे. हे सगळे काही मस्त बारीक चिरून घ्या आणि मिक्स करून घ्या रव्यामध्ये. रवा छान फुललेला होता आणि ते साईडला ठेवल्याच्या नंतर आपण इथे करूया अप्प्यांसोबत लागणारी चटणी. शेंगदाणे आणि खोबरा याची चटणी करत आहे मी. तर बघा, शेंगदाणे, खोबरा, मिरची, सांबार यांना छान असं बारीक मिक्स करून घ्या आणि त्याला तडका देऊन द्या. त्याच्यानंतर ते सगळं काही बॅटर मिक्स केलेलं होतं अप्प्याचं, ते आपण काढून तिथे इनो मिक्स करून घेतलेलं होतं. आणि जे अप्प्यांच्या साचे असते तिथे थोडासा ते तेल घालून गरम केलेला आणि त्याच्यानंतर जो बॅटर होता तो अप्प्यांच्या साच्यामध्ये घातला आणि मग त्याला पाच मिनटासाठी मस्त एकाच बाजूने गोल्डन फ्राय होतपर्यंत पाच मिनटं झाकून ठेवा. पाच मिनटं झाकल्याच्या नंतर त्याला खोलून घ्या आणि त्याच्यामध्ये दोन बुंद तेल सर्वांमध्ये टाका आणि दुसऱ्या साईडने पण त्याला पलटवून घ्या आणि त्या साईडने पण गोल्डन ब्राऊन होऊ द्या. खूप छान असे अप्पे तयार होतात. खूप छान आपण इनो टाकलो त्याच्यामुळे त्यांना फुल ते फुलतात पण असं स्पंची होतात. बघा इतके सारे माझे अप्पे रेडी झालेले आहेत. तर चला आपण सर्व करूया आणि मस्त टेस्ट करून बघूया. बघा किती छान दिसायला पण दिसत आहेत. तर इथे मी प्लेटमध्ये घेतलेलं आहे. बघा आता मस्त छान अशी टेस्ट करून बघत आहे. पहिला अप्पा खाऊन बघितली मी, अरे वा, एक नंबर टेस्ट झकास झालेला आहे. जेवढा ब विचार केला होता की असे होणार त्याच्यापेक्षा पण खूप टेस्टी झालेले आहे. मस्त छान गोल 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 झालेले आहे. चटणी तर इतकी चटाकेदार झालेली होती, कारण की एक्स्ट्राची मी एक मिरची तिथं घालून घेतलेली होती आणि अप्पे कारण तिखट नसतात त्याच्यामध्ये मी मिरची नाही घातलेली होती म्हणून चटणी जरा स्पायसी केली होती. तर खूप छान आणि खूप टेस्टी झालेली होती, यम्मी यम. आणि हा गाईस, आपले अप्पे तर रेडी झालेले होते. त्याच्यानंतर मला करायची होती स्वयंपाकाची तयारी. त्याच्यासाठी मी म भाजीची मेनू डिसाईड डिसाईड केलेला होता की मी बनवणार पाटवडी आणि ती पण लवकर बनणारी. तर मी पाटवडीसाठी दोन वाट्या बेसन घेतलेला होता. त्याच्यानंतर त्याला पाण्याने असं कडक भिजवून टाकलेलं होतं, जसं पोळीचं भिजवतात तसं. त्याच्या त्याच्यामध्ये तिखट मीठ असं घालून घेतलेलं होतं आणि त्याला भिजवून थोड्या वेळ पाच ते दहा मिनटं ठेवलेला होता. एक छोटासा गोळा घ्या आणि असं पोळीसारखं त्याला लाटून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खोबरा किस, तीळ असं वगैरे त्याचं सारण भरल्यासारखं भरा. मी इथं फक्त खोबरे भरलेलं होतं आणि ते भरून झाल्याच्यानंतर त्याच्या असे मस्त त्रिकोण त्रिकोण जशी मी कापून दाखवत आहे तसं कट करा. त्याला सगळ्या साईडनी आपल्याला कट करायचे आहे आणि मस्त छान अशी रोल तयार करून घ्यायची आहे. समोर तुम्हाला दिसेलच की कशी रोल करत आहे बा म्हणून. खायला खूप टेस्टी आणि खूप असं खूप छान वाटते ही भाजी आणि होते पण लवकर. बघा बोटाने असं गोल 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 फिरवून घ्यायचं आणि मग एका बोटाने असं सरळ केलं तरी पण खूप छान अशी डिझाईन तयार होते पाटवडीची. ते बेसन भाजून करण्यापेक्षा ही भिजवून केलेली लवकर होते आणि शक्यतो पातळ पाट ते लाटा आणि छोटे छोटे तुम्ही साईज ठेवले तरी पण बरं शिजायला लवकर होते. इथे मी सगळं ते तसंवालं राऊंड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तयारी करायची आहे मसाल्याची, कारण की हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचे आहे. तर ते ग्रेव्ही तयार करायसाठी आपल्याला लसूण अद्रक याचा पेस्ट लागणार आहे आणि कांद्यांचा पेस्ट लागणार आहे. तर ते पेस्ट मी तयार करून घेतलेलं आहे आणि आपल्याला जरा मसाले लागणार आहेत, तर त्याची तयारी मी करून घेतली. आणि आपण एका कढईमध्ये घेऊया मस्त असं तेल आणि त्याला मस्त छान असं तापवल्याच्या नंतर असं तिथे जिरे टाकून घ्या आणि मोहरी. ते तडतडल्याच्या नंतर तिथे टाकून घ्या कांदे. कांद्यांना मस्त छान गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतर तिथे टाकून घ्या आलं लसणाचं पेस्ट आणि कांद्याचं पण पेस्ट टाकून घ्या. त्याला छान असं लालसर होऊ द्या, जोपर्यंत त्याचा सुगंध जात नाही तोपर्यंत.
काय पाहिजे माझ्या दादूला? काय आहे इकडे? इकडे स्वयंपाक होत आहे बेटो. काय पाहिजे इथून? काय पाहिजे? हे हे खायचे आहे, याची भाजी करायची आहे आपल्याला. हे बघा इथे भाजी होत आहे की नाही? खायचे नाही माझे दादू आहे ना. नको दादू आज बरं
बघा, आपला इथे मसाला छान भाजलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपण सुके मसाले टाकून घेऊया. तिखट, मीठ, हळद आणि काळा मसाला वगैरे किंवा एव्हरेस्टचा मसाला, तुम्ही जेही मसाले वापरत असाल ते सगळं टाकून घ्या. त्याला दोन मिनटं म्हणजे परतून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकूया आपण मस्त छान असे दोन लालसर टम टोमॅटो. टोमॅटो टाकल्याबरोबरच आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, कारण की मिठाने टमाटर मस्त लवकर गलतात. आणि तेल सुटतपर्यंत छान असं मसाला होऊ द्यायचा आहे आपल्याला, कारण की तेल सुटल्याच्या नंतर इतकी छान आपल्याला तरी येते भाजीला का खूप मस्त. तेल सुटल्याच्या नंतर आपण तिथे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे असेल तेवढं पाणी घालून घ्या. पाणीला उकळी येऊ द्या. पाण्याला उकळी आले बरोबरच आपण जे पण अशा पाटवड्या रेडी केलेल्या होत्या त्या सगळ्या तिथे टाकायच्या आहेत आणि मंद आचवर मस्त छान शिजून द्यायचे आहे. एका शिजत असताना एका साईडने फोडून बघायचं की कसं झालेलं आहे बा म्हणून. बघा, तेवढ्यातच माझी भाजी रेडी झालेली होती आणि इतकी छान अशी मटणासारखी भाजी दिसत होती की खूप जास्त. मला राहवलं नाही म्हणून मी एक पोळी घेतली आणि थोडीशी भाजी टेस्ट करायला घेतली आहे. तर बघा, इथे मस्त अशी लालसर अशी भाजी झालेली आहे आणि ती वडी पण इतक्या छान शिजलेल्या होत्या की खूप जास्त खायला पण तेवढ्याच टेस्टी झालेल्या होत्या. तर तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा आणि कशी झाली भाजी ते मला प्लीज कमेंट करून सांगा. काही क्वेश्चन असतील तरी पण तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. बघा किती मस्त दिसत आहे. आणि हो मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे सगळं झालं, स्वयंपाकाची नाश्त्याची तयारी पण झाली. त्याच्यानंतर आता आम्ही इथे करत आहे आपल्या बड्डे ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनची तयारी. तर या यांनी पाऊस येत होता म्हणून हेच गेलेले होते केक घ्यायला, तर यांनी छान केक वगैरे घेऊन आले आणि मग इथे केक वगैरे सजवला, जरा कॅन्डल वगैरे लावले तिथे, अक्षवान करायसाठी ताटी रेडी केली आणि आईबाबाला पण सांगितलं की तुम्ही पण फ्रेश होऊन जा बा म्हणून, ते पण मस्त फ्रेश होऊन आले. तर आता अयांशची मज्जा आहे किंवा ॲनिव्हर्सरी असो किंवा वाढदिवस असो, माझा अयांश तिथे जाऊन बसलाच पाहिजे. छोटे मुलं असतातच तसे. तुमचे पण मुलं असे आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी आईबाबाचं अक्षवान करत आहे. अक्षवान करताना मस्त मज्जा येत होती, कारण अयांश माझ्याकडे बघत होता मस्त हसत हसत. आणि हो फ्रेंड, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की मला वॉच माझे वॉच टाईम कंप्लीट करायचे आहेत आणि तुमच्या सपोर्टची प्लीज मला गरज आहे. आणि प्लीज असंच माझे व्हिडिओ बघत राहा. माझे अक्षवान करून झाल्यानंतर माझ्या अहोनी पण अक्षवान केले. बघा, इतके वर्ष आईबाबाचे लग्नाच्या नंतर म्हणजे निघत आहेत, किती छान त्यांचा प्रवास झाला. आता त्यांचे मुलं झाले, आईबाबांचे मुलांचे मुलं झाले, नातू नातरे झाले, खूप हॅप्पी आहेत ते.